कसा इम्पॅक्ट पडेल श्रेयस अय्यरचा विथ KKR?
मला असं वाटतं प्रेशरमध्ये बिंदास खेळणार हा माणूस आहे. KKR नी लास्ट इयर, I mean ते टायटल त्यांनी जिंकले नाही किंवा फायनल राऊंड मध्ये आले नाही, पण इंडियन प्लेयर्स थोडेसे खूपच त्यांचे इम्पॅक्ट प्लेअर झाले, म्हणजे त्यांच्यामध्ये खूप मोठा ग्रोथ झाला. आणि असं समजा एजिंग एक फॅक्टर असतं की आपले स्किल्स कमी कमी होत जातात.
एकाला या डिरेक्शन मध्ये न्यायचंय, नेक्स्ट इयर दुसऱ्या डिरेक्शन मध्ये जायचंय, कुठे यांना खेळवायचं, यांच्या ओव्हर मध्ये काढायच्या का यांना शेवटी ठेवायचं?
तर सुनील नारायण माझ्या मते वॉक इन आणि बहुतेक पूर्ण सीझन खेळतील, पण Andre Russell वरती थोडंसं यावर्षी प्रेशर असेल परफॉर्मन्स, कारण दोन जण त्यांच्या पाठी क्यू मध्ये उभे आहेत.
प्रेशर. येस,
IPLच्या शो मध्ये मी बघितलं सर्वात शेवटी सनरायझर्स हैदराबाद.
वळूया आपल्या पुढच्या टीमकडे सर, कोलकाता नाईट रायडर्स. KKR मध्ये दोन मोठे प्लेअर खूप काळापासून KKRच्या सोबत आहेत, प्लेइंग 11 मध्ये हमखास आपल्याला दिसत असतात, सुनील नारायण, Andre Russell. पण गेल्या काही सीझन्स मध्ये तसा त्यांच्याकडनं परफॉर्मन्स बघितला गेला नाहीये. तर यावेळेस जो विश्वास दाखवलाय KKR ने त्यांच्यावरती, कितपत बेनिफिशियल असेल आणि कितपत ते त्याला जस्टिस करू शकतील?
KKR नी लास्ट इयर, I mean ते टायटल त्यांनी जिंकले नाही किंवा फायनल राऊंड मध्ये आले नाही, पण इंडियन प्लेयर्स थोडेसे खूपच त्यांचे इम्पॅक्ट प्लेअर झाले, म्हणजे त्यांच्यामध्ये खूप मोठा ग्रोथ झाला. एक म्हणजे रिंकू सिंग, म्हणजे तो आता म्हणजे T20चा बाप बॅट्समन म्हणतात तसं झालंय.
रिंकू स्टार स्टार आहे.
आणि कुठे ना कुठे सुयश शर्मा ज्या तऱ्हेने गेम बॉलिंग करतो तो एक इम्पॉर्टंट प्लेअर आलाय आणि shreyas iyer परत आले, तर मे बी Andre Russell त्यांच्याकडे पहिल्या स्टार्टिंगला फिट असतील तर ते खेळते आणि Andre Russell समजा बॉलिंग करत असतील मग तो वॉक इन, समजा बॉलिंग करत नसतील तर कुठे ना कुठे शर्फेन रदरफोर्ड आणि फिल सॉल्टला त्यांनी घेतलाय की Andre Russell परत थोडासा म्हणजे लास्ट इयर सारखा किंवा 2 वर्ष त्यांचा जो फॉर्म चाललाय, आणि असं समजा एजिंग एक फॅक्टर असतं की आपले स्किल्स कमी कमी होत जातात, तसं असेल तर मग शर्फेन रदरफोर्ड आणि फिल सॉल्ट हे रिप्लेसमेंट प्लेअर म्हणून त्यांनी तयार ठेवलेत.
येस,
तर Andre Russellला थोडासा परफॉर्मन्स लवकर दाखवायला लागेल, नाही तर त्यांना बाहेर ठेवते, अनलेस त्यांनी बॉलिंग केली मग तो एकदम हाय व्हॅल्यू प्लेअर होतो. सुनील नारायणची सुरुवात जरा कठीण झाली, फॉर्म नव्हता, पण towards the end of the IPL bright spot जो KKRचा होता की त्यांचे 3 स्पिनर्स, म्हणजे वरुण चक्रवर्ती त्यांचा बेस्ट स्पिनर होता आणि त्याच्यानंतर सुयश शर्मा त्याच्या एक वेगळ्या स्टाईलनी बॉलिंग करा आणि सुनील नारायणनी हळूहळू पिकअप केली आपली बॉलिंग. तर सुनील नारायण माझ्या मते वॉक इन आणि बहुतेक पूर्ण सीझन खेळतील, पण Andre Russell वरती थोडंसं यावर्षी प्रेशर असेल परफॉर्मन्स, कारण दोन जण त्यांच्या पाठी क्यू मध्ये उभे आहेत.
प्रेशर. येस, सुयश तो वॉज अ फाइंड.
या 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 हो हो absolute.
मागच्या वर्षी तो डिस्कवरी होता एक साधारण KKR साठी.
सुनील नारायणची बॅटिंग परफॉर्मन्स आपण बघितली, तो सुरुवातीला खूपच चांगली बॅटिंग करत होता इन प्रिव्हियस सीझन्स. आता आता ते बॉलिंग हेवी जास्त बघण्यात येतं.
ते ऑलवेज बॉलर्स होते, पण त्यांना एक पिंच हिटर म्हणून नंबर 3 वर वगैरे पाठवायचे, चान्स द्यायला.
येस,
आणि 1-2 वर्ष ते म्हणजे झालं, वर्क झालं, पण आता काही कोणी त्याच्याबद्दल विचार करत नाही, म्हणून त्यांना प्युअर बॉलर म्हणून खेळायला लागेल डाऊन the order आणि बॉलिंग मध्येच थोडस जादू दाखवायला लागेल.
चमकून गेले, कमाल दाखवायला लागेल. येस, तुम्ही आता एक नाव घेतलं, shreyas iyer. Shreyas अय्यरच्या आसपास बऱ्याच न्यूज आजकाल फिरतायत with regards to domestic cricket, with regards to बाकी सगळ्या. तर हे सगळं shreyas iyer मागे टाकून या सीझन मध्ये नवीन सुरुवात करायला त्यांनी काय, कसा इम्पॅक्ट पडेल श्रेयस अय्यरचा विथ KKR?
Shreyas अय्यरचा स्वभाव थोडासा आपल्याला कळलेला आहे. म्हणजे जेव्हा वानखेडे स्टेडियमला त्यांनी I think श्रीलंकेच्या विरुद्ध 80 रन काहीतरी केले आणि खूप अंडर प्रेशर होता, कारण रन्स नव्हते आणि रन नाही झाले तर ड्रॉप होईल, आणि तिकडे जाऊन त्यांनी ज्या तऱ्हेची बॅटिंग केली, तर कुठे ना कुठे मला असं वाटतं प्रेशरमध्ये बिंदास खेळणार हा माणूस आहे, तर ते होऊ शकेल. कारण एक दुसरं प्रेशर हे पण आहे की याच्यानंतर T20 world cup आहे आणि त्याच्यात पण त्यांना खूप कॉम्पिटिशन आहे आता टीम मध्ये यायला T20 क्रिकेटमध्ये, ते पण एक थोडस तो अँगल असेल जो ते विचार करतील. पण shreyas iyer जसं मी म्हणालो थोडासा बिंदास प्लेअर आहे. तर आता कोणाचं T20 prediction करणं खूप कठीण आहे की फॉर्म मध्ये असतील पूर्ण सीझन का नाही, पण shreyas iyer प्रेशर घेणार माणूस नाही. त्याच्याकडे समजा काही विकनेस असेल तर तो टेक्निकल विकनेस आहे. टेम्परमेंट त्यांचा ब्रिलियंट आहे, टेक्निकल आणि फिजिकल थोडासा विकनेस आली तर मला असं वाटतं प्रेशर घेणार नाही. आता पुढे काय होतं ते बघूया.
एक आम्ही जे cricket लव्हर्स असतो, जे आम्ही घराघरात हे बघतो, तेव्हा एखादा बॉलर जेव्हा समोर येतो तेव्हा आम्ही असं म्हणतो, अरे हा खुंखार बॉलर आहे. तर अशी खुंखार सायनिंग केली आहे यांनी यावर्षी, स्टार्क, मिचेल स्टार्क. तर स्टार्क चा कितपत फायदा असणार आहे KKR ला, कारण बऱ्याच काळानंतर तो खेळतोय. RCB कडे आपण त्याला बघितलं होतं आणि त्याच्यानंतर तो T20 असंही जास्त खेळत नाही, तर तो आता खेळणार आहे. ह्यूज सायनिंग फॉर KKR, काय बदल आणू शकतो तो?
मी आता जितके ऑस्ट्रेलियन प्लेयर्स बघितले, डेव्हिड वॉर्नर सोडून बाकीचे जनरली जे ऑस्ट्रेलियन प्लेयर्स IPL मध्ये आले आहेत ते जसे ऑस्ट्रेलियाला खेळतात तसे तेवढे IPL मध्ये खेळत नाहीत, तेवढ्या जोशने आणि तेवढ्या कमिटमेंटने.
ओके ओके
हे माझं ऑब्झर्वेशन आहे. म्हणून मिचेल स्टार्क बरेच वर्ष IPL मध्ये आहे, पण थोडंसं हॉट अँड कोल्ड म्हणतात ना, म्हणजे परफॉर्मन्स कधी कधी चांगला कधी कधी नाही, तर ती कन्सिस्टन्सी त्यांच्याकडे कधीच नसते even at the international level. पण बिग मॅच प्लेअर आले, प्ले ऑफ्सला आले आणि समजा 9 रन पाहिजेत लास्ट ओव्हरमध्ये आणि मिचेल स्टार्कला बॉल दिला तर मग तिकडे ते मॅच तुम्हाला जिंकवतील. कारण ऑस्ट्रेलियन ते एक त्यांच्यामध्ये त्यांच्या रक्तात आहे की बिग स्टेज प्रेशरमध्ये कसं खेळायचं.
टेरर
आपण वर्ल्ड कप फायनल मध्ये ते बघितलं, तो ऍडव्हान्टेज मिचेल स्टार्कचा KKR ला मिळणार आहे.
बघितलं. पण सर, मला एक सांगा ना, कसं खेळायचं या बॉलर्सना? तुम्ही आता
बॅट उचलायची नाही, खाली ठेवायची.
वसीम अक्रम, वकार युनिसला तुम्ही खेळला त्यांच्या प्राईम मध्ये.
ते अंडरआर्म खेळायचं ना आपल्या हिंदू कॉलनीच्या गल्लीमध्ये, अंडरआर्म म्हणजे सगळं खाली खाली असायचं, अंडरवर्ल्ड असायचं ते सगळं, म्हणून ते बॅट असं खाली ठेवली का आउट नाही होणार.
बॅट कारण इतका समोरनं तो पळत येतो, त्यांचे रनअप असे असतात आणि ते समोरनं पळत येतात तर आपलं डोकं चार विचार, आता हा काय टाकेल काय, इतक्यात बॉल गेला हेच कळायला वेळ लागतो.
सिंपल उपाय आहे. बरोबर. ट्रू.
तर KKR पासून आपण आता नेक्स्ट टीम आपली सनरायझर्स हैदराबाद. बऱ्याच वेळा
सनरायझर्स हैदराबाद ही ऑलवेज लास्ट टीम का असते? म्हणजे कुठच्याही IPLच्या शो मध्ये मी बघितलं, सर्वात शेवटी सनरायझर्स हैदराबाद. आणि ह्याच्यात बहुतेक ते अप्लाय होत नाही ना की last but not the least, का असं आहे की last because it's the least?
not, हा इथे नाही नाही, it's the least.
पण सगळीकडे आहे ना, मान्य आहे का?
मला हो असं बघण्यात आलंय की ते सर कदाचित परफॉर्मन्स वरती पण डिपेंड आहे का
परफॉर्मन्स वरतीच आहे बहुतेक त्यांचा तो सन राईज एकदाच झाला.
झाला, त्याच्यामुळे कदाचित ते आपसुकच होत असेल. यावेळेस
मी विचार करतो सनसेट हैदराबाद कसं नाव, एनिवे चल.
<laughs> Good idea. Pat Cummins आलाय. पॅट कमिन्सला कॅप्टन म्हणून ते बघतायत. पॅट कमिन्सनी कोलकाताकडे असताना बॉलिंग परफॉर्मन्स तर केले, 14 बॉल मध्ये त्याने 50 मारला एक असा, त्या दिवशी तो अचानक pat cummins असा झाला होता IPL साठी. यावेळेस सनरायझर्सनी त्याला कॅप्टन करणं किंवा त्याच्याकडनं अपेक्षा करणं कितपत त्यांच्यासाठी बेनिफिशियल असेल?
ऑक्शन मध्ये जेव्हा त्यांनी त्यांना तेवढे पैसे दिले, म्हणजे हाय व्हॅल्यू बाय होता आणि आम्हाला म्हणजे तेव्हा आम्ही बसलो होतो आणि ऑक्शन अनालाइज करत होतो एका टीव्ही शो साठी, आणि ते असं वाटलं की बहुतेक यांच्या मनात त्याला कॅप्टन करणं आहे, कारण माक्रम जे कॅप्टन होते एवढा काय त्यांनी असा दाखवला नाही की फरक पडलाय त्याच्या टीम मध्ये.
दाखव
आणि मला असं वाटतं खूपच चांगलं डिसिजन सनरायझर्स हैदराबादने घेतलं की त्यांना कॅप्टन करणं. मिचेल स्टार्क सारखं परत pat cummins पण सेम आहे. ऑस्ट्रेलियाला ज्या तऱ्हेने खेळतात, समजा IPL तसेच खेळले मग पूर्ण सीझन त्याचा लाभ होईल, आणि बाय चान्स प्लेऑफ्स मध्ये वगैरे आले तर मग पॅट कमिन्सचा जो व्हॅल्यू आहे तो मल्टिप्लाय बाय 10 होऊन जातो, कारण कॅप्टन्सी त्यांची खूप इम्प्रूव्ह होत चालली आहे.
दुवा.
बॅटिंगनी मॅच बदलू शकतात, बॉलिंग पण आणि टॅक्टिकली पण, मग त्यांचा तो खूपच फायदा होईल. ते खूप छान डिसिजन घेतलंय आणि कुठे ना कुठे जे थोडेसे रिलॅक्स करायची मे बी टेंडन्सी असेल, मला माहित नाही, कॅप्टन असल्यामुळे ते मुळीच होणार नाही, तर ते एक दुसरं एक बेनिफिट होईल.
एक असा पॅटर्न पण माझ्या लक्षात येतो सर की हैदराबादने कायम कॅप्टन्स इतके जास्त बदलले. मार्करम झाला, डेव्हिड वॉर्नर झाला, भुवनेश्वर कुमार झाला, आता pat cummins आहे. त्याच्यामुळे पण काही फरक पडतो का टीम मध्ये? कारण एकाला या डिरेक्शन मध्ये न्यायचंय, नेक्स्ट इयर दुसऱ्या डिरेक्शन मध्ये जायचंय, कितपत त्यांनी
सर्वात ऍक्च्युली फरक पडतो ओनरशिप. ओनर जे आहेत कारण कॅप्टन फक्त सीईओ सारखा असतो. बोर्ड ऑफ डिरेक्टर्स जे असतात ते खरे डिसिजन घेणारे आणि ते बऱ्यापैकी त्यांना पॉवर असते.
हा,
तर कुठे ना कुठे ओनर्स बरोबर असतील आणि चांगले डिसिजन घेत असतील तर मग टीम कल्चर आणि टीमचा परफॉर्मन्स पण चांगला होतो. कॅप्टन किती चांगला असेल आणि त्याला असं वाटत होतं की आपण ह्या चार प्लेयर्सना खेळूया, तर ओनर आला म्हणजे नाही, हे चार नाही ते, हे ipl मध्ये होऊ शकतं आणि त्यांचा हक्क आहे तसं करायला, कारण त्यांची टीम आहे, त्यांची ओनरशिप आहे.
खेळायचा हक्क आहे. करेक्ट. हैदराबादकडे जे इंडियन बॉलर्स आहेत त्यांनी यावर्षी कितपत स्टेप अप करणं गरजेचं आहे? कारण ओनस तर घेतला पाहिजे बॉलर्सने, एस्पेशली नटराजन, कारण नटराजन जेव्हा आला तर असं वाटत wow what a discovery. त्याच्यानंतर भुवनेश्वर कुमार.
भुवनेश्वर कुमार,
आता हे असं बघायला गेलो तर कुठलाच कॅप्ट इंडियन प्लेअर आता जो करंटली खेळतोय असा नाहीये टीम मध्ये, तर कितपत त्यांनी स्टेप अप करणं गरजेचं आहे आणि ते करतील का?
अभिषेक शर्मा एक यंग प्लेअर त्यांच्याकडे आहे जो स्पिन पण बॉलिंग करतो आणि मग राहुल त्रिपाठी ऍक्च्युली लास्ट सीझन एकदमच हे झालं आणि असं बघायला लागेल या सीझन मध्ये की परत एक आणि एक चांगला ipl season त्यांच्याकडनं आपण एक्सपेक्ट करू शकतो का ते थोडेसे फेडिंग क्रिकेटर होणार आहे.
एक्सपेक्ट करू शकतो,
तर हा एक प्रॉब्लेम आहे.
तर कितपत त्यांना स्टेप अप करायला लागेल सर?
ऍक्च्युली फॉरेन प्लेयर्सचा प्रॉब्लेम आहे त्यांच्याकडे, प्रॉब्लेम ऑफ प्लेंटी जसं म्हणतो ना, म्हणजे त्यांनी रिक्वेस्ट करू शकता बीसीसीआय की आम्ही जरा 7-8 फॉरेन प्लेयर्स खेळू शकू का, अलाउड आहे का, आणि ते बीसीसीआय म्हणते नाही, आणि इंडियन प्रीमियर लीग आहे. तर आता त्यांच्याकडे आपण ऍक्च्युली मोजूया कोण कोण आहे. pat cummins हे खेळतीलच, हायनरिक क्लासन तर खेळतीलच, ट्रॅव्हिस हेड जे एक नवीन त्यांनी घेतलाय, वनिंदू हसरंगा एक गेम चेंजर म्हणून, मार्को यान्सन आणि माक्रम.
Pat Cummins, Travis Head, Marco Jansen. सर झाले की 4 4 4 4 तर डिवाइड झाले ओव्हर.
हो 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 तर कुठे ना कुठे असं वाटतंय की चांगले फॉरेन प्लेयर्स बाहेर बसतील आणि त्याच्यात माक्रमचं पण नाव असेल, कारण मार्को यान्सनला आपल्याला खेळवायलाच लागणार आहे, क्लासन, pat cummins, तर मग वनिंदू हसरंगा का माक्रम का ट्रॅव्हिस हेड, तर बहुतेक ह्या याच्यात मला असं वाटतंय, कारण ट्रॅव्हिस हेड, माक्रम पण बॉलिंग करतो, ट्रॅव्हिस हेडचा जो इंटरनॅशनल आणि ऑस्ट्रेलियन असल्यामुळे ना एक थोडंसं चॅम्पियन क्वालिटी जी असते, तर बहुतेक लास्ट इयरचे कॅप्टन त्यांना जाऊन सांगायला लागणार आहे की सॉरी, यावर्षी तुम्ही प्लेइंग 11 मध्ये पण नाहीये.
कर फरक पडतोच.
पण फॉरेन प्लेयर्स हे जरा राईट स्पिरिट मध्ये घेतात, कारण दिग्गज फॉरेन प्लेयर्स टीमच्या बाहेर बसलेले आहेत. आपण बघितलं केन विल्यमसन, स्टीव्ह स्मिथ, तर एवढी मोठी गोष्ट पण नाही.
नट्टू आणि उमरान कुठे यांना खेळवायचं, यांच्या ओव्हर मध्ये काढायच्या का यांना शेवटी ठेवायचं?
नाही, ऍक्च्युली तीन हाय क्वालिटी बॉलर्स आहेत आणि म्हणून तिकडे असं वाटतं कधी कधी मार्को यान्सनला पण बाहेर ठेवतील, कारण हे तिघही चांगले बॉलर्स आहेत. उमरान मलिक मला असं वाटतं की खूपच एक्साइटिंग प्लेअर आहे आणि T20 पेक्षा मला असं वाटतं की त्यांना जरा टेस्ट क्रिकेटमध्ये फास्ट ट्रॅक केलं पाहिजे.
हा
T20 मध्ये खूप प्रेशर होतं फास्ट बॉलरला, म्हणजे जोरात टाकणार आहे, पण 2 5 विकेट हॉल जात त्यांचे ipl.
टाका. हो, नाही, खूपच एक्साइटिंग ठरेल, खूपच एक्साइटिंग.
बघता बघता आपण येऊन पोहोचलेलो आहोत आपल्या मॅक्स cricket या सत्रामध्ये. जसं IPL मध्ये सर आपण हे बघतो की सुपर ओव्हर आहे, तशी आपली ही सुपर ओव्हर असणार आहे. रॅपिड फायर क्वेश्चन फटफट फटफट आपण करूया. हे फक्त तुम्हाला काय वाटतं, तुमची काय मतं आहेत, या IPL चा ब्रेकआउट स्टार कोण असेल तुमच्या मते?
Mitchell Marsh.
Mitchell Marsh. Reason, one reason quickly.
चांगल्या फॉर्म मध्ये आहे आणि डेंजरस प्लेअर, म्हणजे पॉवर खूपच आहे आणि सरळ सरळ मारतो म्हणून वाटतं की may be.
Okay. MS Dhoni last ipl माहित आहे.
माहित धोनीबद्दल काही सांगता येत नाही.
ओके. ऑरेंज कॅप या वर्षी आपण कोणाकडे बघतोय? मी सांगू सर?
हा.
यशस्वी जयस्वाल वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय?
Good choice. Yashasvi Jaiswal front runner, कारण ओपनरच आहे. डेव्हिड वॉर्नर पण मिळू शकते, कारण ते जास्त हल्ली मोठे स्कोर्स करायला बघतात. यशस्वी जयस्वाल पहिल्या बॉलपासून IPL मारायला लागते, म्हणून मे बी रन्स तेवढी जास्त नाही होणार, इम्पॅक्ट जास्त.
हा, इम्पॅक्ट जास्त आणि स्ट्राईक रेट परत खुंखार strike rate.
हो. Yes.
Purple cap.
Purple cap spinner Varun Chakravarthy.
Back in form.
Last पण होता फॉर्म मध्ये, पण मिळेल.
मिळेल. ओके. या सीझन मध्ये सगळ्यात जास्त सिक्स हिटिंग कोणाकडनं होणार आहे? कारण सीझन 2 ह्याच्यात डिवायडेड आहे. फॉर्म मिळाला आणि ब्रेक आला आणि मग परत ते कंटिन्यू करणं तसं थोडं ट्रिकी होऊन जाईल बॅट्समनसाठी फॉर्म मेंटेन करणं. तुम्हाला काय वाटतं, कोण सगळ्यात जास्त सिक्सेस मारणार?
Mitchell Marsh.
Mitchell Marsh. एक असं प्रेडिक्शन सांगा तुमचं जे या IPL मध्ये एक्सपेक्टेडच नाहीये, की काहीतरी विचित्रच घडलं, की कोणाकडनं अपेक्षा आहेत आणि त्यांनी परफॉर्म नाही केलं, आणि फॉर एक्झाम्पल मिचेल मार्शकडनं खूप अपेक्षा आहेत.
रियान परागला ऑरेंज कॅप मिळणं.
मला एक जोक सुचतोय सर, पण मी नंतर सांग.
बोला. बेटर आउट दॅन इन असं म्हणतात बऱ्याच गोष्टी. Better out.
Better out कोण? Riyan Parag.
म्हणजे नाही नाही, तुम्ही तुमच्या जे मनातलं आहे ते सांगा.
Riyan Parag better out than in. Uncapped Indian player ज्याच्यावरती काही बरेच एक्सपर्ट्स इन्क्लुडिंग तुम्ही बुलिश असतो आपण, तर तसा एखादा अनकॅप्ड प्लेअर एस्पेशली आपल्या अंडर 19 मध्ये खूप चांगले प्लेअर झाले त्यावेळेस.
अंडर 19चे प्लेयर्स फार कमी इमिजिएटली ipl मध्ये इम्पॅक्ट करतात. थोडं मला माहित नाही का घेतात त्यांना, कारण खूपच प्रेशर आहे, खूप यंग असतात.
इम्पॅक्ट करू शकतात आणि खूप छोटे.
फर्स्ट क्लास मोडलेले प्लेयर्स घेणं माझ्या मते महत्वाचं आहे जास्त.
हे ipl असं बघितलं जातं की अरे वर्ल्ड कपचं ऑडिशनच चालू आहे, तर आता टीम आणि स्क्वॉड सगळं फायनल होत येणार आहे. एक असा प्लेअर जो आपली जागा T20 world cup मध्ये इंडियन साईड साठी अंडरलाईन करून ठेवेल या ipl मध्ये?
ऑलरेडी ऍक्च्युली अंडरलाईन झाली पाहिजे त्यांची जागा. इंडियाला खेळले पण आहेत, पण भरोसा नसतो काही. रिंकू सिंग मला असं वाटतं म्हणजे ते फारच एक्साइटिंग कन्सिस्टन्सी जे म्हणतो ना आपण, एका डिफिकल्ट नंबरवर 5-6 नंबरवर बॅटिंग करतात रिंकू सिंग.
रिंकू सिंग आयर्लंड नंतर नाहीच खेळला ना?
I think south आफ्रिकाला खेळला.
खेळ. चार टीम्स या सीझन मध्ये ज्या क्वालिफाय करतील तुमच्या प्रमाणे?
Mumbai Indians, Rajasthan Royals, Chennai Super King आणि दिल्ली कॅपिटल्स.
दिल्ली कॅपिटल्स. मला लखनौ सुपर जायंट्स का वाटते समहाऊ माहित नाही, पण मला वाटतं की ते करतील क्वालिफाय. आणि शेवटचा प्रश्न आपल्या रॅपिड फायरचा, ipl या वर्षी कोण जिंकणार?
<clears throat> मला असं वाटतं की एक ब्रेक अवे टीम जिंकेल, जी आपले अपेक्षित असते ना ती टीम नाही, कुठची तरी दुसरी, तसं होऊ शकेल.
जे एखादी फेवरेट टीम, जसं सगळ्यांना कायम वाटत असतं की अरे बँगलोर जिंकावी यार, आरसीबी जिंकावी,
मला कधीच नाही वाटत ऍक्च्युली बँगलोर जिंकावी, कारण मला अशी चांगली खेळणारी टीम हरते ना किंवा जी टॅक्टिकली बरोबर सगळं करायला बघते आणि होत नाही, त्यांच्याबद्दल वाईट वाटतं.
हा ते जास्त वाईट होत नाही.
Tactically over the years RCB खूप चुका केल्या आहेत आणि म्हणून त्यांचं हे जे आहे.
ते जिथे आहेत तिथे आहेत.
हा
पण मागच्या वर्षी तुम्ही आता जसं म्हणाल तसं पंजाबनी खूप मस्त ट्राय मारला होता, मस्त ट्राय मारला होता.
हो हो हो
सो विथ that आपण आपल्या चर्चासत्राच्या शेवटाकडे आलेलो आहोत.
thank you,
संजय सर, खूप thank you, तुम्ही वेळ काढला.
thank you,
max महाराष्ट्राच्या या पहिल्या सत्रात तुम्ही आमचे पहिले पाहुणे आहात मॅक्स क्रिकेटमध्ये. हे होते संजय सर आपल्या सोबत, आपला शुभारंभ करून देणारे. माझं नाव चेतन डांगे. पुढच्या सत्रात लवकरच भेटूया. Thank you sir, enjoy your IPL. Thank you.
thank you, thank you.